नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद राठोड आज घेऊन आलो आहे धरती ॲग्रो केमिकल धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा जियान कापूस. आपण आलो आहोत हसनाबादवाडी या गावामध्ये आणि आज आपण आपले आदर्श शेतकरी विशाल भाऊ यांच्या शेतामध्ये आहोत. तर आपण धरती कंपनीचा जो जियान कापूस आहे, जियान वाण आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर लागवड कधी झालेली आहे, त्याचबरोबर किती बाय किती लागवड आहे आणि त्याचबरोबर राजपूत ॲग्रो सर्व्हिसेस हसनाबादवाडी चे कृषी संचालक माननीय आपले राजपूत काका या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण या ठिकाणी त्यांच्याकडूनही माहिती घ्यायची बाबा की आपल्याला खरंच धरती कंपनी जियान कापूस चांगला आहे का, आलेला आहे का. तर आपण शेतकऱ्याकडून तोपर्यंत माहिती घेऊया. नमस्कार, तुमचं नाव, गाव?
नमस्कार. विशाल प्रेमसिंग गोलवाल, तालुका औरंगाबाद.
अच्छा, आता तुम्ही किती बाय किती लागवड केलेली आहे?
चार बाय दीडची, चार जूनची.
कधीची लागवड आहे? चार जूनची लागवड आहे.
हा
तर धरती कंपनीचा जो जियान कापूस आहे तर हा कसा वाटतो तुम्हाला?
हा.
काय तुम्हाला काय खासियत आवडते?
याच्यात काय, याला रोग कमी येतो. याला हे पान ज्यादा चवडे याचे, जाड आहे.
कशामुळे रोग कमी येतो? चौडे जाड आहेत आणि
याला केसाळ भाग आहे खालून वरून.
केसाळ भाग मोठ्या प्रमाणात आहेत.
हा,
हम्म खाली आणि वरून. हा, तर किती पाकळ्या आहे?
हे चार पाचचं पाकळीचं आहे.
चार आणि पाच पाकळ्यामध्ये आहे.
हा,
तर पाच पाकळ्या कमी आहेत की जास्त आहेत? मोठ्या प्रमाणात पाच पाकळ्या आहेत.
मोठ्या प्रमाणात आहे.
बरं, तर आतापर्यंत बोंडाची संख्या किती आहे?
साठ ते सत्तर लागलेले आहे.
साठ ते सत्तर परफेक्ट परिपक्व बोंड झालेले आहे.
परफेक्ट होईल.
आणि त्याबरोबर काही जवळपास पात्या पण आहेत, जवळपास पन्नास साठ पात्या आहेत या ठिकाणी.
हा,
आणि दुसरी गोष्ट अशी म्हणायची मला, हा सर्वात लवकर येणारा वाण आहे. धरती कंपनी जियान जो आहे तो सर्वात लवकर येणारा वाण आहे. आणि फवारणीचा खर्च वाचला का तुमचा?
वाचलं ना.
लाल पडला का? काय अटॅक झाला का?
नाही, लाल नाही पडलं.
काहीच नाही लाल.
नाही, थोडा खर्च वाचलेला आहे.
खर्च वाचला ना तुमचा? फवारणी कमी, हम्म
दुसऱ्या व्हरायटीपेक्षा या व्हरायटीला रोग कमी होतो.
रोग कमी येतो. अच्छा, आणि बोंड पण टपोरी आहेत, मोठे बोंड आहेत सारखे.
हो, टपुरे खालून पासून शेंड्या लोक सारखे काय रे,
म्हणजे खाली खाली जे पाच पाकळीचं आहे तसंच पाच पाकळीच्या शेंड्याला पण पाच पाकळीचा आहे.
ते शेंड्या लोक. हो,
काही वाहनामध्ये काय आहे, खालून पाच पाकळीचा आला तर वर येत नाही.
वर कमी येतो.
धन्यवाद. तर या ठिकाणी आपल्या Rajput agro Rajput agro service Hasnabadwadi या ठिकाणी चे मालक, राजपूत ॲग्रो सर्व्हिस हसनाबादवाडीचे मालक राजपूत सेठ या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया की बाबा खरंच धरती कंपनीचं जियान कापूस चांगलं आहे का? नमस्कार, तुमचा परिचय प्रथम द्या आपल्या शेतकऱ्याला.
नमस्कार. नमस्कार. Kachru Singh Rajput, Hasnabadwadi, Rajput agro services.
Rajput agro services. तर आपण काय सांगाल आपल्या वाहनाबद्दल?
आपल्या वाहनाचे वैशिष्ट्य आहे, याच्यात मुळात थ्रिप्स कमी आलेलं आहे.
हा, कशामुळं?
हे पानाचा मागचा भाग आहे ना, हा थोडासा केसाळ भाग आहे, त्याच्यामुळे याच्यावर थ्रिप्सचं थोडंसं अटॅक फार कमी प्रमाणात आहे आणि याच्यामुळे लाला रोग याच्यावर कमी प्रमाणात येईल.
हम्म अच्छा, हा, कमी प्रमाणामध्ये. अच्छा. हम्म
बरं, महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये जो कैऱ्या आहे यांच्या बोंडाची साईज खाली पण तीच साईज आहे आणि वर पण साईज आहे.
हम्म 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 अच्छा.
खाली पण त्याला पाच फाकडे आलेलं आहे, म्हणजे वरची कैरी दिसते नाही, याला पण पाच फाकडे आलेले आहे.
हम्म
याची या पाच फाकडे आल्यामुळे काय होईल, आवरेज पण समप्रमाणात चांगला येईल.
अच्छा.
हो,
आणि मागच्या वर्षी पण लावले होते ना तुमच्याकडे?
मागच्या वर्षी पण लावलेलं होतं आणि यावर्षी पण लावलं आहे भरपूर. मागच्या वर्षी पण याचा उतारा चांगला आलेला आहे.
बर, तर अजून काय आवडलं तुम्हाला? काय ब्रँचिंग कशी आहे काय?
ब्रँचिंग पण चांगली आहे. स- झाडाने डेरा पण चालला केला आहे. साडेतीन ते चार फूट रुंदी झाली आहे याची झाडाची.
हो, आणि लवकर येतो का वाण?
हा लवकर येतो,
कारण चार जूनची लागवड आहे म्हटलं तर फार लवकर आलेला आहे.
लवकर येतो. डिसेंबरमध्ये माल निघणार याचा.
डिसेंबरमध्ये माल निघणार आहे.
डिसेंबरमध्ये माल निघतो.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांना तो संदेश देता येईल की हा ही व्हरायटी चांगली आहे, जियान मान्सून.
जियान चांगली आहे.
आवरेज पण चांगला आहे आणि रोगाला बळी पडत नाही.
हम्म.
हो, लाल्या रोग याच्यावर कमी प्रमाणात येईल.
रोगाला बळी पडत. बरं, मग शेतकऱ्याचा खर्च पण वाचतो,
शेतकऱ्याचा खर्च पण वाचतो आणि उत्पन्न पण वाढतं.
उत्पन्न पण वाढतं.
हो,
मग हा शेतकऱ्याचा मित्रच आहे समजा असं एक प्रकारचा.
शेतकऱ्याचा मित्र आहे.
तर धरती कंपनीचा जो जियान कापूस आहे, हा जो वाण आहे धरती कंपनीचा अत्यंत चांगला वाण आहे.
हो,
त्याचबरोबर लवकर येणारा वाण आहे, मजबूत खोडाचा वाण आहे. आणि आपण एवढंच दाखवत नाही तर तुम्ही मध्ये पण बघू शकता. या ठिकाणी बघा, एवढंच दाखवत नाही, मध्ये पण बघू शकता, सर्व समान आहे. या ठिकाणी धरती कंपनीचा जो जियान कापूस वाण आहे तो अत्यंत चांगला आहे.
ते पण
आणि या ठिकाणी तुम्ही बोंड बोंडाची संख्या पण बघू शकता. धरती कंपनीचा जियान कापूस आहे हे बघू शकता तुम्ही.
हाईट पण हाईट पण साडेपाच फूट वाढली त्याची.
आणि हाईट पण साडेपाच फुटापर्यंत आहे. काही ठिकाणी या ठिकाणी या वर्षी पाण्याचा अभाव असल्यामुळं बऱ्याच ठिकाणी समस्या होत्या. या समस्येवर मात देत लवकर येणारा वाण हा जियान कापूस आहे.
अजून पाहता पण भरपूर आहे.
पाहतो पण भरपूर आहे. धन्यवाद.